Dhamangaon Railway तालुक्यातील गंगाजळी गावाची लोकसंख्या अतिशय कमी असल्याकारणाने कोणतेही अधिकारी अथवा नेते गावातील समस्येकडे लक्ष देत नाही. त्यामुळे गावातील सद्य परिस्थितीत असणाऱ्या शंभर लोकांना अतिशय जास्त प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. गंगाजळी गाव हे Dhamangaon Railway ते अमरावती मेन रोडपासून एक किलोमीटर आत असल्याने गावातील नागरिकांना तसेच सर्व शाळकरी मुलांना शिक्षणासाठी धामणगाव रेल्वेला जावे लागत असल्याने बस स्टॉपवर वाहनांची वाट पाहावी लागते. परंतु तिथे कुठल्याही प्रकारची सुविधा तसेच साधा प्रवासी निवारा नसल्याने अनेक अडचणी गावकऱ्यांसमोर उभ्या आहेत. नेहमी शाळेतील मुले प्रवासी निवारा नसल्याने पावसाळ्यात ओले होऊन आल्या पावली परत जातात. त्यामुळे त्यांच्या शाळेवर सुद्धा परिणाम होत असून त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्याकरिता गंगाजळी बस स्टॉपवर प्रवासी निवारा तात्काळ तयार करून एक महिन्याच्या आत मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा त्याच ठिकाणी सर्व गंगाजळी गावातील नागरिक एक नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी रास्ता रोको आंदोलन करणार अशा विषयाचे निवेदन जिल्हाधिकारी यांना अठ्ठावीस सप्टेंबर रोजी देऊन प्रतिलिपी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती, उपविभागीय अधिकारी चांदूर रेल्वे, तहसीलदार Dhamangaon Railway, विशेष प्रकल्प अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग Dhamangaon Railway, ठाणेदार दत्तापूर पोलीस स्टेशन यांना देण्यात आले आहे. सदर निवेदनावर सूरज वानखडे, महेश कुरसंगे, माजी उपसरपंच नरेश गावंडे, भूषण आमले, सतीश गावंडे, रोशन नाईक, रितेश दाऊदपुरे, प्रतीक वानखडेसह गावातील सर्वच नागरिकांच्या स्वाक्षरी आहे. जुना धामणगाव ते अमरावती मेन रोडचे करोडो रुपयांचे बांधकाम करण्यात आले. तसेच रोडलगत प्रत्येकच गावाला प्रवासी निवारा देण्यात आला आहे. मात्र गंगाजळी गावाला वगळण्यात आले. त्यामुळे जर एक महिन्याच्या आत प्रवासी निवाऱ्यासह जर मूलभूत सुविधा उपलब्ध न झाल्यास त्याच ठिकाणी संपूर्ण गावकऱ्यांसमवेत रास्ता रोको आंदोलन करणार असा इशारा देण्यात आला आहे.
समस्त नागरिकाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले की एक महिन्याच्या आत जर गंगाजळी गावातील बसस्टॉपवर प्रवासी निवारा तसेच मूलभूत सुविधा उपलब्ध नाही झाल्या तर त्याच ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.